आपल्या तज्ज्ञ मित्राशी सुद्धा आपण प्रत्येकजण चर्चा करत जा की कायदा बनविताना सरकारने सुद्धा पंधरा दिवस वेळ घातलेला आहे. मोठमोठे तज्ज्ञ त्यांनी सुद्धा याच्यात उतरले होते, कारण त्यांच्याच लोकांना आपल्याला हे सांगितलं की मोठमोठाले तज्ज्ञ त्यांनी या कायदा बनवण्याच्या बाबतीत कायद्याच्या चौकटीत कोणता शब्द टिकन कोणता नाही टिकणार यासाठी विचारमंथन त्यांनी पंधरा दिवस केलं होतं. ज्या अर्थी कायद्याला जितका विरोध होईल किंवा कुठल्याही विषयाला असू द्या, जितका विरोध होईल तितका ती विषय मोठा असतो असं आपण समजायचं. विरोध जर नाही झाला तर असं समजायचं काय लक्ष द्यायचं त्याच्याकडं. गावात आपल्या गावात सुद्धा जरा एखादा साधा विषय असला तर आपण म्हणतो जाऊ द्या काय एवढं नाही, पण मोठा विषय असेल तर सगळं गाव सक्रिय होतं की ह्या विषयापासून किती फायदा होईल किती तोटा होईल. तसं या कायद्यामुळं किती फायदा होणार आहे. त्यामुळे समोरच्याला वाटतं की जितका विरोध करतो तितकं चांगलं. म्हणजे विरोध करून जर ते काय झालं तर आपला फायदा नाही होणार. त्याच्यासाठी विरोध करणाऱ्यालाही आपण आपण शांततेतच उत्तर द्या, पण आपणही त्याला सपोर्ट करा सगळेजण त्या कायद्याला. नसता एक बाजू बोलन की कायदा करू नका किंवा असं, कारण त्याचं आता कायद्यात रूपांतर होणार आहे आठ दहा दिवसात अधिवेशनात. कारण आधी अधिसूचना काढायला लागते, आदेश काढायला लागतो, तरच त्याचा कायदा होतो. कोणत्याही कायद्याचा नियमच ते. त्यामुळं आता ते त्या दिवसात ते जितके हरकती घेतील तितक्याच आपण पॉझिटिव्ह हरकती आपण पण घ्या. भले ज्यांना त्याच्यावर कायद्याच्या पद्धतीनं हरकत घेता येते, आमच्यासाठी हा कायदा पाहिजेच म्हणून, ज्याला ते घेता येत नाही ते सोशल मीडियावरती त्याच्यावरची ताकद ठेवा की हा कायदा आमच्यासाठी आवश्यक आहे, आम्हाला तो पाहिजे. म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून का होईना रोज दबाव सरकारवर राहतोय की याला आमच्या कायद्याला ज्याच्यात आमचं भविष्य आहे ते थांबला नाही पाहिजे. म्हणजे आपल्याला नुसतं जाऊन आलं झालं असं म्हणून सुद्धा जमणार नाही, आपल्याला सतत सावध त्याच्यावर राहावं लागणार आहे. त्यासाठी आजच्या बैठकीतला आपला पहिला निर्णय असा आहे, आता सगळं झालंय, चोपन्न लाख नोंदी मिळाल्यात, एकोणचाळीस लाख प्रमाणपत्र वाटप झालेत, राहिलेली दोन चार दिवसात करतीनच किंवा त्याची प्रक्रिया होत राहणार आहे. त्याच्या परिवारालाही मिळायला लागलेत. इथंच आता एक आहेत की आले होते, त्यांना काय पाचशे का काहीतरी प्रमाणपत्र सापडले होते, त्याच्यावर दोन हजार लोकांना मिळालेत, मला काही दिसेना ती. तसं परिवारालाही मिळायला लागलेत आता प्रमाणपत्र. आणि सगळ्यात मोठा विषय आपला राहिला होता की ज्यांच्या नोंदी नाहीत त्यांचा सगळ्यात मोठा प्रश्न आपल्या पुढं होता. तर मग सगळे सोयरे जर शब्द घेतला तर ज्याची नोंद मिळाली त्याने एक शपथपत्र करून द्यायचं की माझा सोयरा आहे आणि त्या आधारावर त्याला प्रमाणपत्र द्यायचं, असं सरकारचं आपलं ठरलेलं. पत्र दिल्याच्या नंतर त्याची गृह चौकशी करायची, त्याचा सोयरा आहे का नाही. जर तो सोयरा नाही निघाला तर त्याचं रद्द केलं तरी चालतंय, कारण खोटं काहीच करायचं नाही आपल्यासुद्धा. कोणी म्हणून माझा सोयरा आहे आणि कोणी पण घेईन दुसऱ्या राज्यातला सुद्धा. म्हणून आपणही खरंच वागायचं आणि खरं असल्यावर घेतल्याशिवाय सोडायचं नाही. मग ते किती विरोध करू कोणी आणि किती आडा पडू, खरं असलं की घेतल्याशिवाय सोडायचं नाही.